आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal तालुक्यात सौर ऊर्जा प्रकल्पातून पाच गावांना दिवसा वीज पुरवठा सुरू. भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा नीताताई केळकर यांची कवठेमहांकाळ येथे पत्रकार परिषदेत माहिती. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव व मळणगाव या दोन गावांच्या मध्ये Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी केलेला सौर ऊर्जेचा प्रकल्प यशस्वी झालेला असून तालुक्यातील मळणगाव, शिरढोण, अलकुड, बोरगाव, नरसिंहगाव या पाच गावांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिवसा वीज पुरवठा शेतकऱ्यांना सुरू केला आहे, अशी माहिती Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनीच्या संचालिका तथा भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा नीताताई केळकर यांनी दिली आहे. कवठेमहांकाळ व तासगाव तालुक्याच्या मध्यावर उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाला भेट देण्यासाठी Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनीच्या संचालिका तथा भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा नीताताई केळकर आलेल्या होत्या. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे, कार्यकारी अभियंता शिंदे, कवठेमहांकाळ तालुक्याचे उपअभियंता शिकलगार उपस्थित होते. सौर ऊर्जा प्रकल्पाबाबत कार्यकारी अभियंता शिंदे यांनी यावेळी सर्व माहिती दिली. यावेळी भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा नीताताई केळकर म्हणाल्या, Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शेतकरी बांधवांकडून दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा अशी मागणी केली जात होती. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचे मान्य करून याबाबत तातडीने बैठक घेऊन शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा कसा करता येईल यावर चर्चा करून या चर्चेच्या माध्यमातून सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करता येईल अशी संकल्पना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आल्यानंतर तातडीने त्यांनी सौर ऊर्जा प्रकल्प तयार करावेत अशा सूचना दिलेल्या होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या हिताचा सौर ऊर्जा प्रकल्प कवठेमहांकाळ तालुक्यात प्रथमच तयार करण्यात आलेला आहे. कवठेमहांकाळ व तासगाव तालुक्याच्या मध्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार सौर ऊर्जा प्रकल्प उभा करून त्यातून वीज निर्मिती देखील सुरू झालेली आहे.
kavathemahankal तालुक्यातील मळणगाव, शिरढोण, अलकुड, बोरगाव, नरसिंहगाव या गावातील शेतकरी बांधवांना आता दिवसा वीज पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. या पाच गावात दोन दोन हजार आठशे शेतीपंप ग्राहक आहेत. या पाच गावातील दोन हजार आठशे शेतीपंप ग्राहकांना आता या पुढच्या काळात दिवसा वीज मिळणार असल्याने शेतकऱ्यांचे रात्रभर कष्ट करण्याचे दिवस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपविले आहेत. तसेच kavathemahankal विभागात अजून एकोणीस ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यात येणार आहे. वेगवेगळ्या भागात सौर ऊर्जा प्रकल्प उभा करून त्या भागातील गावांना सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून दिवसा शेतकऱ्यांना वीज पुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे भविष्यकाळात शेतकऱ्यांना आता रात्री शेतात न जाता दिवसा काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला आहे. यावेळी विकास भोसले, रवींद्र गाडवे, विजय शेजार, युवराज कोठावळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी kavathemahankal येथील झालेल्या पत्रकार परिषदेत भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा नीताताई केळकर काय म्हणाल्या, पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आपल्या सर्वांना माहिती व्हावं म्हणून प्रधानमंत्री यांची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, मुख्यमंत्री सौर कृष योजना, सोलर पार्क ज्याला आम्ही म्हणतो, ही जिथं आता आपल्या विशेषतः kavathemahankal आणि जत ह्या दोन्ही तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त ज्याला आपल्याला सूर्यप्रकाश आपल्याला अवेलेबल आहे आणि त्यामुळे या यील्ड ज्याला म्हणतो ते जास्त प्रमाणात मिळतं. यासाठी सरकारच्या ज्या जमिनी आहेत त्याच्या जमिनीच्या निवेदित निविदा काढल्या गेल्या आणि काही ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांनी केल्या. आपल्या ठिकाणी आवादा कंपनीनं जवळजवळ जत आणि kavathemahankal मिळून महावितरण आणि महाजनरेशन निर्मिती महानिर्मिती ह्या दोघांच्या दोघं मिळून एकोणीस ठिकाणी आपण हे सोलर पार्क आत्ता सध्या उभारणीचं काम चालू आहे. त्याच्यातले जवळजवळ आठ ते नऊ आत्ता कार्यान्वित झालेत. त्यातला हा जो मणेराजुरीचा आज जो कार्यान्वित नुकताच झालेला आहे त्याच्या मध्या माध्यमातून एक पाच ते सहा गावांना त्याचा दिवसा शेतीला जी आपली योजना आहे की शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी आणि त्या शेतीसाठी जो रात्री जायचा त्याच्यातनं ज्या रात्री उद्भवणाऱ्या अडचणी, काही विषारी प्राणी चावणं, साप चावणं, त्याच्यातनं जे अडचणी व्हायच्या त्या होऊ नयेत आणि दिवसा मिळावी हा आपल्या सरकारचा आणि पर प्रधानमंत्र्यांचा हेतू होता आणि त्याला अनुसरून हे काम चालू आहे. आज आपल्याकडं साधारण दीडशे मेगावॅटचं उद्दिष्ट आहे. प्रत्यक्ष जे आत्ता कार्यान्वित झालेले प्रकल्प आहेत त्यातून आपल्याला साधारण पन्नास मेगावॅट आत्ता आपल्याला काम चालू मिळालेलं आहे. आणि आजच्या मणेराजुरीमधनं आपल्याला मळणगाव असेल, शिरढोण असेल, बोरगाव असेल, नरसिंहगाव असेल, अशा पाच गावामध्ये आणि कुठलं राहिलं अलकुड अलकुड अशा पाच गावामध्ये साधारण एकोणतीसशे शेतकऱ्यांना दिवसा आम्ही वीज पुरवठा करत आहोत. आणि हे प्रत्येक ठिकाणी जिथं जवळ आपलं सबस्टेशन आहे, आता बोरगावच्या सबस्टेशनला हा जो मणेराजुरीचा किंवा जिथे आता आम्ही आपण भेट दिली त्या सोलर पार्कचा तिथून जोडणी देऊन तिथून आता आपण सप्लाय सगळ्यांना देतो आहे. साधारण सबस्टेशनच्या जवळ ही जागा सरकारनी म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी निवडावीत अशा पद्धतीच्या सूचना होत्या. आणि दुसरा जो महत्त्वाकांक्षी आहे की रूफटॉप सोलर, प्रत्येकाच्या घरावर सौर ऊर्जेने त्यांना घ्यावं आणि त्याचं लाईटचं बिल शून्य यावं. दिवसा वीज निर्मितीतनं वापर होतो. रिव्हर्स मीटरिंग हे आत्ता सध्या चालू आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जेमतेम चार हजार लोकांनी याचा लाभ घेतला आहे. ह्याच्यामध्ये माझा असं आव्हान आहे लोकांना की सामान्य लोकांचं ज्यांचं बिल सातशे आठशे रुपये आहे त्यांनीसुद्धा हे रूफटॉप सोलर वरती आपल्या छतावर बसवून घ्यावं. त्याला पत्र्याचं घरसुद्धा चालू शकतं. बसवण्याला ऑनलाईन अर्ज आहे. एक किलोवॅट ते तीन किलो किलोवॅटपर्यंत आपण बसवू शकतो. जास्तही बसवता येईल, पण घराला तीन किलोवॅटपर्यंत सबसिडी जी सरकार देते आहे ती अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आहे. एका किलोवॅटला तीस हजार, दोन किलोवॅटला साठ हजार आणि तीन किलोवॅटला अठ्ठ्याहत्तर हजार अशी सबसिडी मिळते. आणि जी तुमच्या डायरेक्ट खात्यात एकदा बसवलं मीटर की पंधरा दिवसात तुमच्या खात्यामध्ये येते. याला ज्याच्याकडं घर बांधलं आहे, पैसे नाही आहेत, त्याला आपली नॅशनलाइज बँका सात टक्के व्याजदरानं कर्जसुद्धा उपलब्ध आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे की लोकांनी हे बसवून घ्यावं. तुम्हाला बसवल्यानंतर एकदा लगेचच तुम्हाला दुसऱ्या महिन्यापासून तुमचं वीज बिल हे शून्यावर येतं. एवढं आपल्या नैसर्गिक या सौर ऊर्जेचा वापर आपण करून घ्यावा म्हणून या योजनेचं नाव प्रधानमंत्री मुफ्त बिजली घर योजना असं आहे. आणि ह्याच्यामध्ये फक्त ऑनलाईन अर्ज करा, तुमचं बाकीची सगळी कामं तुमची येऊन कंत्राटदार करणार आहेत. कंत्राटदार निवडीचं स्वातंत्र्य पण जो बसवणार आहे त्याला आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे औद्योगिक संस्था, सरकारी संस्था जे आस्थापन आहेत, कलेक्टर ऑफिस असेल, कोर्ट असेल, पोलीस स्टेशन असेल, या सगळ्या तुरुंग आहे, ह्याच्यावर सध्या बसवण्याचं सिव्हिल हॉस्पिटलवर काम चालू आहे. मेढाच्या मार्फत ह्याची टेंडर्स निघालेली आहेत. त्यामुळं या सगळ्या सौर ऊर्जेचा वापर किती केंद्र शासन आणि Maharashtra शासन आणि आमचे ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार चालू आहे आणि ह्याचा एक आढावा घ्यावा kavathemahankal तालुक्यात आणि जतमध्ये, म्हणून मी आज इथं आले होते आणि आपल्या सगळ्यांना या सोलर पार्कवर एक उदाहरणादाखल घेऊन आले, कारण हे माळ रानावरच्या जागा आहेत आणि आत्तापर्यंत जे कार्यान्वित झालेले आहेत त्याच्यामध्ये बसरगीला चार मेगावॅटचं चालू झालेलं आहे, जिरग्याळला पण चार मेगावॅट आहे, मोरबगीला आहे दहा मेगावॅटचं आहे, हळीला आठ मेगावॅटचं चालू झालेलं आहे, माडग्याळ, तिकोंडी आणि मणेराजुरी असे एकंदर सात ठिकाणी आत्ता आमचे सोलर पार्क तयार असून ते कार्यान्वित झालेले आहेत आणि लवकरच उरलेल्या ठिकाणी आमचं काम चालू होईल. तुम्हाला.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.